स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलला. तर आज आपण बघणार आहोत ओल्या लाल मिरचीचा ठेचा. तर ठेच्याचे तर तसे भरपूर प्रकार आहे. कोणी शेंगदाणे घालून करतं, कोथिंबीर घालून, त्यात थोडा लिंबाचा रस पिळून, भरपूर प्रकार आहे. आणि मी सुद्धा भरपूर प्रकारे ठेचा हा बनवत असते. मी हिरव्या मिरच्यांचा ठेचासुद्धा बनवते, परंतु माझ्याकडे लाल मिरच्या होत्या आणि हा ठेचा आहे जो खूप सोपी आहे पद्धत याची. तर हा ठेचा तुम्ही बनवून बघा, एकदम साधी पद्धत आहे. यासाठी मी मिरच्या छान धुवून घेतल्या, त्याचे छोटे छोटे काप करून घेतले. प्रथम कढईमध्ये थोड्या परतून घ्यायच्या आहे, तेल न टाकता थोड्या परतून घेतल्या तर थोड्या चवीमध्ये फरक पडतो. थोड्या परतून घेतल्या म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे ते भाजल्यामुळे पूर्णपणे निघून जातं. त्यानंतर मग त्यामध्ये थोडं भाजण्यापुरतं तेल टाकायचं आहे. छान परतून घ्यायचे आहे, खूपही परतायच्या नाही आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल अशा मिरच्या परतून घ्यायच्या आहे आपल्याला. तर यामध्ये जेव्हा मिरच्या ह्या होत येतात, म्हणजे चांगल्या भाजून होतात, तेव्हा शेवटी शेवटी यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहे. तर शेवटी असे जिरे घातल्याने, म्हणजे यामध्ये भाजताना जिरे घातल्याने जी जिऱ्याची कच्ची चव असते ती निघून जाते आणि मिरचीसोबत जिरेसुद्धा छान भाजल्या जातात. तुम्ही यामध्ये लसूणसुद्धा टाकू शकता ह्या स्टेपला, पण मला कच्चा लसूण आवडतो, म्हणजे मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. कधी मी ह्यातच लसूणसुद्धा टाकून देते. तर प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्याने चवीमध्ये हा फरक पडतोच. त्यामुळे मला जेव्हा जशी इच्छा होते आज असं खावं म्हणून मग मी तशी बनवते. तर ठेच्याचे तर भरपूर प्रकार आहे आणि खलबत्त्यामध्ये वाटलेल्या, दगडी खलबत्त्यामध्ये वाटलेल्या ठेच्याचे तर खूप छान चव येते. तर आपल्याला ह्या मिरच्या थोड्या थंड होऊ देऊन, भाजलेल्या मिरच्या थंड होऊ द्यायच्या आहे थोड्या. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे.
ह्यामध्ये कच्चा लसूण टाकायचा आहे. 5-6 पाकळ्या मी यामध्ये घेतलेल्या आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. तर लसूण हा भाजूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि कच्चासुद्धा, तर दोन्हीमध्ये चवीमध्ये थोडा फरक पडेल. त्यानंतर मीठसुद्धा तुम्ही भाजताना टाकू शकता किंवा मिक्सरला लावतानासुद्धा टाकू शकता. तर अशा प्रकारे मी एकदा फिरवून घेतले आणि परत एकदा मिक्सरला लावून असे जाडे भरडे वाटून घेतले. तर यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर अशा प्रकारे आपला झणझणीत असा लाल मिरच्यांचा ठेचा तयार आहे आणि हा खूप लाल मिरच्यांचा ठेचा म्हटल्यावर झणझणीतच होणार आहे. भाकरीबरोबर तर ठेचा खूप छान लागतो आणि जेवतानाही तुम्ही हा ठेचा तोंडी लावणे म्हणून थोडासा घेऊ शकता आणि भाज्यांमध्ये सुद्धा हा तुम्ही वापरू शकता किंवा इतर पदार्थांमध्ये सुद्धा जर करून ठेवला तर वापरू शकता. तिखटाऐवजी भाज्यांमध्ये तुम्ही हा ठेचा वापरू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.